G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
युवक जिल्हा राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन. युवक जिल्हा राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन. उमरगा महाड येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात उस्मानाबाद जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन 30 मे रोजी जिल्हाध्यक्ष दिग्विजय शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उमरगा येथे करण्यात आले. महाड येथील एका कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडून देशवासियांच्या व आंबेडकर प्रेमींच्या भावना दुखवल्या आहेत. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा नोंदवून कारवाईची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करीत त्यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन केले. निवेदनावर युवक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय शिंदे, शमशुद्दीन जमादार, बाबा पवार, शंतनू सगर, रणजित गायकवाड, अनिल भंताळकर, धीरज वेळंबकर, रणजित बिराजदार, संकेत नागणे, आनंद पाटील, नंदू भोसले, विशाल मोरे आदींसह पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.